This is Channels Television's breaking news.
आदिवासी महिलेला वीज कर्मचाऱ्याकडून मारहाण, संतापलेल्या जमावाने केली वीज कर्मचाऱ्यास मारहाण, एकमेकांविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल. भुसावळ तालुक्यातील दीपनगर येथील निंभोरा बुद्रुक परिसरात महावितरण वीज कंपनीचे कर्मचारी दिनांक अठरा जून रोजी सकाळी आकोळे काढण्यासाठी भिलवाडी परिसरात गेले असता त्या ठिकाणी वीज कर्मचारी व भिलवाडी रहिवाशांमध्ये भांडण होऊन त्या भांडणाचे रूपांतर हाणामारीत होऊन दोघं पक्षांना चांगली दुखापत झाली असल्याचे वृत्त समोर आले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास वीज कर्मचारी निंभोरा बुद्रुक येथील भिलवाडी परिसरात मीटर नसणाऱ्या व आकोळे टाकून लाईट वापरणाऱ्यांवर कारवाई करत असताना त्यांच्यावर भिलवाडी परिसरातील नागरिकांनी जमाव करून मारहाण केल्याची तक्रार भुसावळ तालुका पोलिसात दाखल करण्यात आली असून या संबंधित निंभोरा बुद्रुक परिसरातील भिलवाडी येथील रहिवासी सोनम देवा ठाकरे वय सत्तावीस वर्ष ही आदिवासी महिला सकाळी घरात स्वयंपाक करत असताना वीज कर्मचारी घराबाहेर आले असल्याची कळताच तिने घराबाहेर टाकलेले आकोळे काढले, परंतु महावितरणच्या एका पुरुष कर्मचाऱ्याने नाव माहीत नाही घरात परवानगी न घेता घरात घुसत वायरी ओढल्या व सोनम यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करत घराबाहेर काढले. या मारहाणीत सोनम या जागेवरच कोसळल्याने संतापलेल्या जमावाने त्या वीज कर्मचाऱ्यास मारहाण केली. या मारहाणीत सोनम यांना बुक्का मार व त्यांचा डावा हात फ्रॅक्चर झाल्याचे कळते, तर वीज कर्मचाऱ्याला तोंडाला जबर मार लागल्याचे समजते. सदर महावितरणच्या पुरुष कर्मचाऱ्याने कामावर असताना एका आदिवासी महिलेला घरात घुसून बेशुद्ध होईपर्यंत मारल्याने भिलवाडी परिसरातील संतापलेल्या नागरिकांनी फक्त त्याच वीज कर्मचाऱ्याला मारहाण केली असल्याचे तेथील नागरिकांनी दबक्या आवाजात सांगितले आहे. सदर वीज कर्मचाऱ्याचे नाव समाधान भास्कर बुगले वय चौतीस वर्ष असे असल्याचे कळते. आम्ही आदिवासी लोक असल्याने दोन वेळेचे जेवण मिळवण्यासाठी हातमजुरी करून गुजराण करतो. आमच्याकडे लाईट मीटर घेण्यासाठी पैसे नसल्यामुळे नाईलाजास्तव आम्हाला आकोळे टाकून लाईट घ्यावी लागते. आम्ही वीज कर्मचाऱ्यांना विनंती केली की आम्हाला थोडा वेळ द्या, पावसाळा सुरू होत असून आमच्या घरी लहान मुलं आहे, रात्री अपरात्री विंचूकाटा येऊ शकतो, अशी विनंती सोनम ही करत असतानाच महावितरणच्या पुरुष कर्मचाऱ्याने तिला मारहाण केल्याचा आरोप तिने केला आहे. याबाबत सोनम तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यासाठी गेली असता त्या ठिकाणी माझ्या अडाणीपणाचा फायदा घेत मला महावितरणच्या पुरुष कर्मचाऱ्याने मारहाण करून सुद्धा आशा सुनील भटकर या महावितरण महिला कर्मचारीने मारहाण केल्याचा उल्लेख करण्यात आला आहे. सदर कर्मचाऱ्याचे नाव माहीत नसून त्याला बघितल्यास ओळखू शकेल व माझे मेडिकल करण्यास डॉक्टरांकडे गेले असता डॉक्टरांनी जळगाव येथे जाण्यास सांगितले, असे सोनम यांनी आमच्या प्रतिनिधीजवळ सांगितले आहे. सदर हाणामारी सुरू असताना महिलेला मारतानाचा व्हिडिओ न काढता जमावाने मारहाण करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल केल्याचा आरोप सोनमसह तिच्या कुटुंबियांनी केला आहे.
सदर दोघा पक्षाने एकमेकांवर क्रॉस तक्रार भुसावळ तालुका पोलिसात दाखल केली असून पोलीस प्रशासनाने या संबंधित सखोल चौकशी करून गुन्हेगारास कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी परिसरातून होत आहे. प्रसंगी पोलीस निरीक्षक बबन जगताप यांनी घटनास्थळी भेट दिली असून पुढील तपास सहाय्यक फौजदार श्यामकुमार मोरे करीत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.
देवा ठाकरे,
कुठले राहणार तुम्ही?
दीपनगर, निंबोरा बुधवड.
सकाळी काय झालं होतं तुमच्याकडे?
सकाळी मी स्वयंपाक करत होते, बाहेर निघाली, पाहिलं गर्दी होती, आकोडं टाकलं होतं आम्ही. आता आमची बी तर मजबुरी न, पैसे नाही घ्यायले बारे. मग ते आकोडं का कापत होते, मग आम्ही ना तरी वायर काढून टाकेल होती. दादा कशाला कापताय? तर त्यांना लगेच कापणे लावलं, लगेच म्हटलं दादा थांबा, आम्हाला मीटर बी द्यायचा. लगेच मग मारणे लावलं त्यांना आणि माणसानंच मारेले ते, पण त्यांचं नाव काही माहिती नाही. आणि हे पुरं हात आले बी मारेले ते, ते हे उचलत नाही. माझ्याकडे छोटं छोटं पोरं, लाईन नाही, काय नाही.
ड्युटीवरचा माणूस होता की बाहेरचा कोणी माणूस होता?
ड्युटीवर तास होता ना, जर त्याला उभं केलं तर बरोबर ओळखीन मी.
लाईट कट केली ना त्यांनी तुमची?
हा.
तुमच्या एकट्याच्याच घराचं लाईट कट केली की बाकीच्यांची पण?
सर्वांचीच केली ना. त्यांना सांगलं की आकोडं टाकायचं नाही म्हणे. आम्ही नाडे नको, आम्हाला काहीच समजत नाही. आमची कारवारी कोणी तर घ्या, आम्हाला बिल नोकायला कोणी साथ देत नाही.
तुम्ही कंप्लेंट केली?
हा, केली ना, पण ते म्हणजे अशी सांगता येते की म्हणे बाईनं मारलं म्हणे, माणसानं मारेले. आमच्याकडून बोलायला कोणीच नाही, आम्ही गरीब माणसं आहे, आमच्याकडून कोण बोलणार आहे?
मी सुनीता प्रकाश पवार. त्या पोरगीला एकदम ते वायर म्हणाले, त्याचं नाव काही माहीत नाही आम्हाला. ते आले, पोरगीला मारत होते. ते म- मारायला लागले तर एकदम ते पोरगी आडवी पडेल होती. आम्ही मग घरामध्ये आम्ही आले बाहेर, पाहिलं तर मोडामोड करायला लागले. ते काय मारून टाकत होते काय माहीत ते वायर म्हणा पोरगी. तर काय माहीत कोणती दुश्मनी काढत होती आणि काय काढत होती ते.
कोणती दुश्मनी काढत होते ना नाही काढत होते पोरगीवर.
तर आम्ही बाहेर निघाले, त्या पो आवर सार करायला लागले, मोडमाड केलं, ते आलं जराशे बी ऐकून घेत होते ते.
मोडमाड करायला लागले. जरासे बी ऐकी घेत ना होते. सांगताय की मीटर बसाडून द्या बुवा आम्हाला, तर तरी बी ऐकता नाही आणि पोरगीला इकडे मारता ते.
मीटर बसाड. आता आम्ही गरीब लोक आहे, आम्ही आदिवासी लोक आहे. आता आम्ही कडून आणा पैसे? आम्हाला काय एक टाइम खायला भेटत नाही भेटत.
आहे ना, तुम्ही तुमची तुमची करा.
त्या पोर त्यानं मारलं तो शूटिंग काढली नाही आणि बादमध्ये ते लगेच शूटिंग काढली.
शूटिंग काढताय तुम्ही, घरात मोडामोड होते तेव्हा तुम्ही शूटिंग काढताय आणि पोरगीला मारते तेव्हा शूटिंग काढताय.
मोडामोड करताय आम्ही तर ते शूटिंग काढ काढली त्याने.
का बरं का बरं काढता नाही तेव्हा काढा आणि तुम्ही शूटिंग का काढताय? आणि मारलं आणि बाय रिपोर्ट टाकली तरी की बाया बायाची झाली बुवा तरी, आणि माणसानं मारलं त्यात.
माणसानं मारलाय त्या पोरगी.
त्याला कधी सामनं उभं केलं तर बरोबर ओळखी घेऊ येऊ आम्ही बी सर्व. आम्ही न मोडामोड केली आहे ते झगडा.
आम्ही होतो, आम्ही मोडामोड केली.
आज सकाळी साडे अकराच्या दरम्यान आमचे अ, बुगले म्हणून लाईनमॅन आहेत, ते निंबोरा गावात अ, ते वारंवार फ्यूज जातो म्हणून तपासणी करायला गेले तर त्यांना तिथे लोक आकडे टाकून वीज वापरत असल्याचे निदर्शनास आले. ते सदर आकडे काढून कारवाई करत असताना त्यांच्यावर जमाव जमा झाला आणि त्या जमावाने प्राणघातक हल्ला केलेला आहे. कर्मचाऱ्याला कर्मचाऱ्याला ओठ आणि नाकाच्या क- क- फाटलेला आहे, त्यांचं रक्त पण आलेलं आहे, डोळ्याला पण त्यांची इजा झालेली आहे.
किती किती कर्मचारी होते एकूण?
एकूण तीन लोक, तीन पाच पाच लोक गेलेले होते त्या कारवाईमध्ये.
त्यामध्ये किती जखमी झाले?
त्यामध्ये दोन लोक जखमी झाले. एक अ, महिला तंत्रज्ञ आहेत, काय नाव मॅडम आप साऊ आशा सुनील भटकर मॅडम.
आशा सुनील भटकर.
त्या महिलाला पण लागलेलं आहे का?
हो, त्यांना पण दाखला आहे.
आपण काय करणार पुढे?
अ, त्यांच्यावर आता या पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर करण्याचं, नोंदणी करायचं काम सुरू आहे.
संबंधित विभागामध्ये अ, जे आहे कर्मचारी आपले, यांना संरक्षणासाठी पुढे प- पर्याय म्हणून आपण काय निवडणार आहे, काय उपाययोजना करणार आहे?
हं. नाही, ह्या एफ आय आरमध्ये कडकच्या कडक कारवाई करावी अशी आम्ही पोलिसांना विनंती पण केली आहे आणि त्या दृष्टीने जे काय पोलिसांना आमच्याकडून म- म- सहकार्य मदत लागेल ते एफ आय आर नोंदण्यासाठी ती सगळी करण्यात येईल आणि जास्तीत जास्त कडक अ, कारवाई होऊन शासन त्यांचा शासन होऊन त्या लोकांना त्याची शिक्षा मिळेल, जेणेकरून अशा प्रकारची घटना पुनरावृत्ती इतर कुठल्या विभागात होणार नाही.
सुरक्षेबाबतीत अ, कर्मचाऱ्यांना तुम्ही उपाययोजना काय करणार आहे?
सुरक्षेच्या बाबतीत आपण आता वीज चोरी रोखण्यासाठी आपल्याकडे आर डी एस एसमध्ये केबल सँग मंजूर आहे आणि त्या गावात अर्ध्या केबलचं काम झालेलं आहे, अर्ध्या भागात अजून केबल टाकायचं काम शिल्लक आहे, तर ते उरलेलं कामसुद्धा आपण अ, उद्यापासून पूर्ण करून घेणार आहे.